भोपळा म्हटलं की घरातील प्रत्येक मंडळी नाकं मुरडतात, कपाळावर आढ्या आणतात, पण भोपळा किती पौष्टिक आहे, किती गुणधर्म आहे हे आपल्याला माहीत आहे, पण कुणीही मानत नाही, खात नाही. तर आज आपण हा भोपळा मुलांना किंवा घरच्यांना अशा पद्धतीने खाऊ घालणार आहे की मार्केटमध्ये जाऊन नेहमी भोपळा आण हे अशी डिमांड येणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा चटपटीत नाश्त्याचा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी अर्धा भोपळा घेतला आहे, अर्ध्याची भाजी बनवली आणि अर्धा उरलेला होता तर तो भोपळा मी साल काढून घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय आणि इथे एक किसनी घेतली आहे. बारीक होल नाही, नाही तर जाड होलची जी किसनी असते त्यावरती हा भोपळा किसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी इथे काही तयारी करून घेतली आहे. इथे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, तीन चार हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या आहे, एक छोटा आकाराचा कांदा स्लाइस करून घेतला, एक छोटा टोमॅटो किंवा अर्धा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, आलं लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. तर आता हा नाश्ता बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली, चमचाभर तेल टाकून घेतलं आहे आणि थोडीशी मोहरी आणि जिरं यांची फोडणी करून घ्यायची आहे. मस्त खमंग फोडणी झाली की यामध्ये हिरवी मिरचीचे जे तुकडे आहे ते टाकून घ्यायचे, आलं लसूण टाकून घ्यायचं आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. यावरती हा कांदा देखील टाकून घ्यायचा आहे. सगळं साहित्य अगदी थोड्या प्रमाणात घेतलं आहे कारण भोपळा थोड्या प्रमाणात होता त्यामुळे. तर आता हे छान परतवून घ्यायचं, कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे, खूप ब्राऊन रंगावरती परतायचा नाही, हलका सॉफ्ट झाला की यामध्ये आपण टोमॅटो कापून ठेवलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. छान लाल लाल पिकलेला टोमॅटो घ्यायचा म्हणजे छान टेस्ट येते. तर आता हा टोमॅटो टाकून घेऊ आणि तो देखील सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यमच आहे आणि मध्यम आचेवरती हे छान परतवून घ्यायचं आहे. आता कांदा टोमॅटो थोडं सॉफ्ट झालं आहे, यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊ. यामध्ये खूप जास्त मसाले ॲड नाही करायचे, अगदी साधे सोपे मसाले ॲड करायचे आहे आणि अगदी साधा सिंपल हा नाश्ता बनवायचा आहे, खूप टेस्टी होतो. तर पाव चमचा इथे हळद टाकून घेतली आहे, अर्धा छोटा चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे, हिरवी मिरची आपण वापरलेली आहे त्यामुळे अगदी थोडंसं रंगासाठी वापरलं आहे, हिंग टाकलेला नव्हता त्यामुळे हिंग टाकून घेतला आहे आणि यापेक्षा अधिक आपल्याला काही टाकायचं नाही आहे. तर इथे हा जो भोपळा आपण किसून ठेवलेला होता तो ॲड करून घेऊ. हे अगदी वेळेवर किसून घ्यायचं आहे, सगळी तयारी अगोदर करायची, नाहीतर भोपळा काळा पडतो किसून ठेवल्यावर हवेच्या संपर्कात आल्याने. आणि हा भोपळा देखील एक मिनिटभर हा सॉफ्ट क-, होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, हलकासा शिजवून घ्यायचा आहे.
आता त्यासाठी इथे चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आणि भोपळ्यामध्ये खूप मॉइश्चर असतं, पाणी असतं, त्यामुळे दुसरं काही ॲड करण्याची, पाणी ॲड करण्याची गरज नाही. हा लगेच सॉफ्ट होतो, मीठ टाकल्यामुळे लगेच शिजल्यासारखा होतो. तर हा हाफ कुक करून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभरामध्ये तुम्ही बघू शकता थोडा सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकायची, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि याचा आता बॅटर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी इतकं फ्रेश दही घेतलं आहे, घरचं दही आहे, त्यामध्ये एक वाटी इतका रवा टाकून घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे आणि दोन चमचे, दोन मोठे चमचे इतकं बेसन पीठ ॲड केलं आहे. खूप जास्त तामझामची गरज नाही, अगदी सिंपल आहे बनवायला. आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, मीठ अगोदरही आपण ॲड केलेलं होतं त्यामुळे अगदी किंचित मीठ ॲड करायचं. आणि हे जे आपण मिश्रण बनवलेलं होतं भोपळ्याचं आणि कांदा टोमॅटोचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. भोपळा खूप कच्चा लागायला नको, त्यासाठी हे आपण फक्त परतवून घेतलं होतं आणि फोडणी दिल्यामुळे एक छान फ्लेवर याला येतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भोपळ्यामध्ये भरपूर मॉइश्चर असतं त्यामुळे हे छान मिक्स होतं आहे, पण हे घट्ट आहे त्यामुळे यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. खूप पातळ असं आपल्याला बॅटर बनवायचं नाही आहे, घट्टच कन्सिस्टन्सी हवी आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी मी त्याच कढईमध्ये टाकून घेतलं म्हणजे अगदी छान फ्लेवर येईल. आणि तेच पाणी यामध्ये ॲड केलं आणि त्यामध्येच हे भिजवून घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी आपल्या भज्याच्या पिठाप्रमाणे हे मिक्स करून घेतलं आहे, तयार झालं आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही सकाळी घाईच्या वेळी देखील हा नाश्ता बनवू शकता किंवा टिफिनला देखील देऊ शकता. आता झाकण ठेवून दहा मिनिट मुरू देऊ, कारण यामध्ये रवा वापरलेला होता त्यामुळे. आणि आता इथे आता पुन्हा हे थोडं घट्ट वाटत आहे त्यामुळे अगदी दोन तीन चमचे पाणी ॲड करून घेतलं आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली आहे. खूप पातळ नाही, घट्ट नाही असं हे आपलं बॅटर बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं, बॅटर तयार आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी दोन चिमूट इतका खाण्याचा सोडा टाकला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी आयते वेळी हा सोडा टाकायचा म्हणजे अगदी छान मस्त टम्म फुगलेला जाळीदार आपला हा नाश्ता तयार होतो. तर आता हे मिश्रण तयार आहे आणि हे आज आपण कुठल्याही कढईमध्ये पॅनमध्ये न बनवता इथे तडका पॅन वापरला आहे, त्यामध्ये आपण हा बनवणार आहोत. त्यामुळे रंग तर सुरेख येतो, शेपही छान येतो आणि मस्त कुरकुरीत होतो. तर अगदी थोडंसं चमच्याभर इतकं तेल टाकून घेतलं आहे. पॅन छान गरम झाला की यामध्ये थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आणि हे जे बॅटर आपण बनवलेलं आहे ते एक ते दीड चमचा इतकं बॅटर यावरती टाकून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. झाकण ठेवून अगदी काही सेकंद याला वाफ आणायची आहे.
आणि हे लगेच पटकन शिजलं जातं, कारण भोपळा आपण अगोदरच डन केलेला आहे, म्हणजे शिजवून घेतलेला आहे. आता हे साईड याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि हा असा उलटवून पलटी करून घ्यायचा आहे. अगदी शेफसारखं मस्त वाटतं. तुम्ही एकदा बनवून बघा, खूप मजा येते बनवायला. अगदी झटपट बनतं. आणि दुसऱ्या साईडने झाकण न ठेवता असाच मी हा कुक करून घेतला आहे. दोन्ही साईडने छान क्रिस्पी झाला आहे, बघताच लक्षात येत असेल. मस्त क्रिस्पी हा नाश्ता अगदी झटपट बनवून तयार झाला आहे आणि मस्त इडलीसारखा टम्म फुगलेला दिसत आहे. इडलीसारखा, वड्यासारखा, कशासारखाही म्हणा. पुन्हा त्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता तेल थोडं कमी टाकलं आहे. तीळ टाकून घ्यायचे, तिळाने खूप छान टेस्टही येते आणि लुकही खूप छान येतो. आणि पुन्हा यामध्ये एक ते दीड चमचा इतकं बॅटर टाकून घ्यायचं, पसरवण्याची गरज नाही. पुन्हा झाकण ठेवायचं, काही सेकंदातच हा तयार होतो. आणि याच्या पुन्हा साईड मोकळ्या करून घ्यायच्या, चिटकत बिलकुलसुद्धा नाही. आणि पुन्हा हा पलटवून घ्यायचा आहे. एक पलटी मारायची, जोरात पॅनवरती करायचा, अगदी झटपट होतो. खूप मजा येते बनवायला देखील. अगदी झटपट दोन्ही साईडने क्रिस्पी होतो, छान तयार झाला आहे. एकदा पॅन गरम झाला की पटपट बनवून तयार होतं. दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि खायला खूपच चवदार लागतं. कुणी म्हणणार देखील नाही, ओळखू देखील शकणार नाही की हा भोपळ्यापासून बनलेला आहे. मी हा बटाट्याचा आहे असं सांगितलं आहे घरामध्ये. तर तुम्ही काय सांगितलं कमेंट करून नक्की सांगा. मुलं खूप आवडीने खातात, घरातील मंडळींना देखील खूप आवडला, एक नंबर झाला आहे. तुम्ही देखील नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
आणि
या अगोदरच्या टिफिन रेसिपीज, breakfastrecipe बघितल्या नसतील तर लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या शेवटी, त्या देखील नक्की.